था था। पुणे पोलिसांकडून त्यांना रेव पार्टी करत असताना जागेवर रेड करून त्यांना आणि त्यांच्यासोबत काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रेव पार्टी होती अशी पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे आता रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ तिथे जप्त करण्यात आलेले आहे आणि अनेक विषय जे रेव पार्टीत होता अशा पद्धतीचे संशास्पद विषय त्यांनी जप्त केलेले आणि त्याला त्यांनी अटक केलेली आहे आता खेळलकरचा मूळ व्यवसाय काय याच्यावर खऱ्या अर्थाने आज विचार करायला भाग पडताय आहे आणि एक आता एखादा व्यक्ती जर रेव पार्टी करतो आहे तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अमली पदार्थ येता कुठून अमली पदार्थ आणतो कुठून त्याची काय लाईन आहे आणि असे लोक जमवतो कुठून ह्या सगळ्या पार्ट्या जमवतो कुठून त्याच्याबरोबर ते पोपटा नावाने जे ग्रस्त होता हे आणि हे हे दोघं बुकी आहे आणि या दोघी बुकींच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार अनेक अशा रेव पार्टी आयोजित केल्या गेलेल्या आहेत याची सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये ह्या लोकांना मला असं वाटतं कारवाई करणे पोलिसांनी अतिशय निपक्षपाती चौकशी करणे गरजेचं आहे याच्यामध्ये खडसे साहेबांनी स्वतः आता मला असं वाटतं की ते इथे थांबले पाहिजे त्यांनी राजकारणातून राजीनामा दिला पाहिजे त्यांना त्यांचा तेन आता परत मी एक बाईट बघितली असं सांगणे किंवा मी त्या काहीतरी हनी ट्रॅप संदर्भात बोलत होतो म्हणून माझ्यावर अशा पद्धतीने हे झालेलं आहे तर तुम्ही हनी ट्रॅपवर बोलत होता आणि तुमच्यावर असं झालं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तीन वाजता काय ही लोकं तिथे प्लांट केलेली होती का तीन वाजता हे लोक जर एका फ्लॅटमध्ये मिळून आले तो फ्लॅट कोणाचा होता कोणाच्या नावाने आहे आणि यांचे धंदे काय आहे हेही सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने समोर केलं पाहिजे मान्य केलं पाहिजे काही के गोष्टी असतील तर पण ती तेवढं धाडाच त्यांच्यात नाही आहे मान्य करण्याचं म्हणून अशा पद्धतीने ते याला डिफेंड करण्याचा प्रयत्न करतील पण तो मला असं वाटतं की निरथक आहे खऱ्या अर्थाने खेवलकर या पुण्यामध्ये राहून अशाच पद्धतीचं त्यांचे काम आहे असं मला वाटतं आहे आणि पोलिसांच्या चौकशी सगळं दूध का दूध पाणी कमाणी समोर येईल मला आता खडसे साहेबांपर्यंत हे लिंक येईल म्हणून खडसे साहेब असं बोलतीलच कारण हे सगळं जर चालतं तर एखाद्या मोठ्या राजकीय वर्द असतानाच अशा पद्धतीच्या अंमली पदार्थ मिळू शकतात कारण त्या अशा लोकांना एखादा राजकीय मोठा वर्ध असता लागत असतो तर खडसे त्या वाहना त्या तुलनेने बऱ्यापैकी आहे की त्यांना लोक पोलीस डिपार्टमेंट वगैरे थोडंसं ते काही बोलत असतं आरोप करत पोलीस डिपारमेंट घाबरतो बा असं समोर समज होतो आणि त्यातून अशा अंमली पदार्थाला कुठेतरी वा चालना मिळते वा मिळते म्हणून अशा पद्धतीने पाठे हे आयोजित करू शकले आणि पहिलीच रेवपाटी आहे असं मला म्हणणं नाही आहे अनेक रेवपाट्या केल्या असतील चौकशीत निष्पन्न होईल